नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा चॅनेलमध्ये. तर पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. नागपूर महानगरपालिकेमध्ये गट क संवर्गातील काही रिक्त पदांसाठी सरळ सेवेने भरती घेण्यात येत आहे. तर पदे ही आपल्या स्क्रीनवर दिसतच आहेत. तर तब्बल 174 पदांसाठी वॅकन्सी निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 9 सप्टेंबर 2025 आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण संपूर्ण डिटेल्स माहिती. विद्यार्थी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी 60 जागा रिक्त आहेत. सॅलरी 19,900 ते 63,200 रुपये मिळेल. विधी सहाय्यक या पदासाठी 6 जागा रिक्त आहेत. सॅलरी 38,600 ते 1,22,800 रुपये मिळेल. कर संग्राहक या पदासाठी 74 म्हणजे जास्त जागा रिक्त आहेत. या पदासाठी सॅलरी आहे 19,900 ते 63,200 रुपये. ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी 8 जागा रिक्त आहेत. सॅलरी 19,900 ते 63,200 रुपये. स्टेनोग्राफर या पदासाठी 10 जागा रिक्त आहेत. लेखापाल या पदासाठी 10 जागा रिक्त आहेत. सिस्टीम अनालिसिस्ट या पदासाठी 1 जागा रिक्त आहे. हार्डवेअर इंजिनियर या पदासाठी 2 जागा रिक्त आहेत. प्रोग्रामर या पदासाठी 2 जागा रिक्त आहेत. डेटा मॅनेजर या पदासाठी 1 जागा रिक्त आहे. तर या पदासाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते आपण पाहूया. कनिष्ठ लिपिक या पदासाठी विद्यार्थी हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. तसेच मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग असावा. तसेच ते टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. तसेच विधी सहाय्यक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचा विधी शाखेचा पदवी आणि शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित पदावरील 5 वर्षाचा नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील 5 वर्षे वकिलीचा अनुभव असावा. तसेच कर संग्राहक या पदासाठी विद्यार्थी हा कोणत्याही शाखेचा पदवी असावा. तसेच मराठी टंकलेखनाचे आणि इंग्रजी टंकलेखनाचे प्रति मिनिट 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. ग्रंथालय सहाय्यक या पदासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच SSC परीक्षा, 10वी परीक्षा उत्तीर्ण असावा. ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स असावा. स्टेनोग्राफर या पदासाठी विद्यार्थी हा कोणत्याही शाखेचा पदवी असावा. तसेच मराठी व इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असावी. संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता शासनाची मराठी 40 व इंग्रजी 60 शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असावी. 3 वर्षाचा अनुभव असावा. ओके. तसेच लेखापाल ऑब्लिक रोखपाल या पदासाठी विद्यापीठाचा वाणिज्य शाखेची पदवी असावी. तसेच भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट DFM पदविका उत्तीर्ण अथवा LGSD किंवा GDCMA परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य मिळेल. तसेच किमान 5 वर्षाचा नियमित सेवेचा अनुभव असावा. सिस्टीम अनालिसिस्ट या पदासाठी विद्यार्थी हा संगणक अभियांत्रिकीमधील AICTE द्वारा मान्यताप्राप्त पदवी BE computer अर्हता असावी. सिस्टीम अनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 3 वर्षाचा अनुभव असावा. महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागात सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हता प्राप्त करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य मिळेल. हार्डवेअर इंजिनियर विद्यार्थी हा या पोस्टसाठी विद्यार्थी हा संगणक अभियांत्रिकीमधील BE computer आणि संगणक देखभाल व दुरुस्तीचा 3 वर्षाचा अनुभव असावा. तसेच मान्यताप्राप्त विद्यापीठाची कम्प्युटर हार्डवेअरमधील पदविका असावी, पदवी धारण केलेली असावी आणि 5 वर्षाचा अनुभव असावा. तसेच प्रोग्रामर या पदासाठी विद्यार्थी हा संगणक अभियांत्रिकीमधील पदविका, डिप्लोमा अर्हता आणि सिस्टीम अनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील 1 वर्षाचा अनुभव असावा. म्हणजेच system analysis, hardware engineer, programmer या 3 पदांसाठी विद्यार्थ्याचे क्वालिफिकेशन हे कम्प्युटर फील्डमधील असावे. How to apply म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज भरायचा आहे. एज लिमिट ही 18 ते 38 वर्ष आहे. अदर कॅटेगरीसाठी 43 वर्ष रिलॅक्सेशन मिळेल. तसेच दिव्यांग सैनिक या कॅटेगरीतील लोकांसाठी 43 इयर्स रिलॅक्सेशन आहे. ॲप्लिकेशन फी फॉर एक्झाम म्हणजे या ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात येणार आहे. तर त्या परीक्षेसाठी ओपन कॅटेगरीतील उमेदवारांसाठी 1000 रुपयांचा फी आहे. तसेच अदर कॅटेगरीतील उमेदवारांसाठी 900 रुपये फी आहे परीक्षेची. तसेच परीक्षा ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याचा कालावधी हा 26/8/2025 म्हणजे 26 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट पर्यंत अर्ज भरायचा आहे. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 9 सप्टेंबर 2025 आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक हा 9 सप्टेंबर 2025 पर्यंत आहे. परीक्षेकरता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक https://nmcnagpur.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आणि प्रवेशपत्र. ओके, आणि हे जो फॉर्म आहे तो https://ww.nmcnagpur.gov.in या वेबसाईटवर या जाहिरातीची संपूर्ण माहिती उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही PDF available करून देण्यात आहे. तर काही जर तुम्हाला शंका असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.